1000 sq ft स्लॅब टाकण्यासाठी खर्च किती येऊ शकतो, मटेरियल खर्च व लेबर खर्च. सूचना, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. सिमेंट 100 ते 110 बॅगच्या आसपास लागणार आहे. 400 रुपये एका सिमेंट बॅगची किंमत धरलेली आहे. 110 बॅगचे झाले 44,000 रुपये. त्यानंतर स्टील किती लागणार आहे? 1000 ते 1100 किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. 75 रुपये किलोचा रेट धरलेला आहे. 1100 किलोचे झाले 82,500 रुपये. त्यानंतर वाळू किती लागणार आहे, म्हणजे क्रश सँड 3 ते 3.5 ब्रासच्या आसपास लागणार आहे. 6500 रुपये आपण क्रश सँडचा ब्रासचा रेट धरलेला आहे. 3.5 ब्रासचे झाले 22,750 रुपये. त्यानंतर खडी किती लागणार आहे? 3 ते 3.5 ब्रासच्या आसपास लागणार आहे. 5500 रुपये आपण खडीचा रेट धरलेला आहे. 3.5 ब्रासचे झाले 19,250 रुपये. त्यानंतर तार किती लागणार आहे? 15 किलोच्या आसपास लागणार आहे. तारचा रेट आपण 100 रुपये किलोचा धरलेला आहे. 15 किलोचे झाले 1500 रुपये. त्यानंतर आपल्याला सेंटरिंग लेबर खर्च किती येणार आहे? 1000 स्क्वेअर फूटचा आपला स्लॅब आहे, तर स्लॅबचा आपण रेट सेंटरिंगचा 70 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. 1000 स्क्वेअर फूटचे झाले 70,000 रुपये. त्यानंतर स्लॅब टाकणारे लेबर आहे. आपलं काम आहे 110 सिमेंट बॅग टाकण्याचं. 150 रुपये आपण पर बॅगचा हिशोब धरलेला आहे. 110 बॅगचे झाले 16,500 रुपये. सूचना, लेबर रेट काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. स्लॅबमध्ये इलेक्ट्रिकल काम 7 ते 8 हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्याचे 8,000 रुपये धरलेले आहेत. त्यानंतर किरकोळ खर्च 5 ते 6 हजार रुपये, त्याचे 6,000 रुपये धरलेले आहे. या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर 2,70,500 रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. म्हणजे 1000 sq ft स्लॅब टाकण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च 2,70,000 रुपयाच्या आसपास येऊ शकतो.